महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस शहरातील जुन्या पोलीस स्टेशन परिसरात माकडाचा धुमाकूळ, चार जण जखमी, तिघे यवतमाळला हलविले. दिग्रस शहरातील जुना पोलीस स्टेशन परिसरात माकडाच्या हल्ल्यात चार नागरिक जखमी झाल्याची घटना आज बुधवारी दुपारी घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. माकडाचा वावर अद्याप कायम असल्यानं सुरक्षिततेच्या कारणास्तव नागरिकांनी या परिसरातून ये जा तात्पुरती बंद केली असून जुना पोलीस स्टेशन परिसर अक्षरशः सुनसान झालाय. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी नागरिकांकडून सतर्कता बाळगली जात आहे. माकडाच्या हल्ल्यात जखमी झालेले अब्दुल रफिक शेख करीम पिंजारी यांना दिग्रस येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर गंभीर जखमी झालेल्या जसीम शेख, दगडू कांबळे व देवानंद सलाम यांना दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्यात आले आहे. या घटनेनंतर वन विभागानं तातडीनं लक्ष घालून माकडाचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.